मी लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे प्रत्येक वेळी लाईव्ह येण्यासाठी कारण पाहिजे असं काही नाही, पण आज खरोखरच एक गंभीर विषयाचा आपण पाठपुरावा घेणार आहे. आणि तर त्या गोष्टी आहेत आपल्या जीवनाशी निगडीत आहेत. तर आता मी यापूर्वी बघितलं आणि आजकाल अशा गोष्टींना जास्त चालना मिळत आहे की आपण आपल्या कुटुंबाच्या आणि आपण स्वतःच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी आणि काही निर्णय घेणे खूप गरजेचे असते. नाहीतर मग आता आपण बघतोय, पूर्वी आपण म्हणतो की जसं आता आजकालचे सगळेच लोक म्हणतात की बाहेरचे देश एवढे सुधारले तर आपला देश का सुधरत नाही? तर मित्रांनो, खरोखर आपला देश न सुधारण्याचं कारण सुद्धा आपणच आहे. आणि आपला देश का सुधरत नाही आणि बाहेरच्या देशामध्ये असं काय आहे आणि आपल्या देशामध्ये अशा कोणत्या गोष्टी बदल व्हायला पाहिजेत. पण मित्रांनो, कोणताही बदल आपल्या आयुष्यात किंवा आपल्या समाजात घडवण्याआधी तो पहिला बदल आपल्या स्वतःमध्ये घडवायला लागतो. आणि आता आपण बघतोय सगळ्या गोष्टी पहिल्यासारख्या राहिल्या नाहीत. म्हणजे सगळ्याच गोष्टी, खाणंपिणं म्हणा, वातावरण म्हणा किंवा लोकांची विचार करण्याची प्रवृत्ती म्हणा, या सगळ्याच गोष्टींमध्ये बदल झालेला आहे. आणि हा बदल का होतोय? हा आपल्या विचारांमुळे होतोय. तर आपण म्हणतो की जुनं ते सोनं, बरं जुनं ते सोनं ठीक आहे, पण जुनं ते सोनं ज्या गोष्टींसाठी आपण म्हणतो त्या गोष्टी आपण स्वतःच्या आयुष्यामध्ये अंमलात आणतोय काय, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि आता आपण बघतो की आपली पूर्ण जीवन साखळीच विस्कळीत झालेली आहे. म्हणजे जसं तुम्ही घ्या, आपला शेतकरी धान्य उगवण्यापासून ते धान्य पेरून उगवून त्याला पोषण देण्यापासून ते आपल्या घरामध्ये आपल्या थाळीमध्ये अन्न म्हणून आणेपर्यंत किती मोठा प्रवास असतो. तर त्यामध्ये सगळ्या गोष्टी आपण पूर्वीप्रमाणे पाळत नाही आहे. आता पूर्वी जसं ज्या गोष्टी आपल्याला आपल्याला माहित आहे, आता आजकाल लोकांच्या अपेक्षा एवढ्या वाढल्यात की पूर्वी जसं उदाहरणार्थ एका रुपयामध्ये खूप गोष्टी मिळायच्या, पण त्या माणसाला पूरक होत्या आणि त्या गोष्टी माणूस विचार करायचा की बाबा आपल्याला जेवढ्याची गरज आहे, गरजेपेक्षा जास्त आपल्याला काही अपेक्षाच नाही आहे. तर त्यावेळी लोकांच्या अपेक्षा कमी होत्या का? असं नाही, त्यावेळी लोकांच्या अपेक्षा पण असायच्या, पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे माणूस त्यावेळी समाधानी होता. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमध्येच आनंद शोधायचा. आजकाल असं माणसाचं नाही. आजकाल माणसाला कसं अपेक्षा जास्त आहेत आणि अति म्हणजे जेवढं आपल्याला मिळतंय त्यापेक्षा आपल्याला जास्त पाहिजे असते.
तर हे कशामध्ये, हे आपल्या विचारांमुळे होते. आणि तुम्ही म्हणता की बाहेरच्या देशांमधलं शासन आणि तिथली सुव्यवस्था एकदम व्यवस्थित आहे, तर याचं कारण सुद्धा तिथले लोक आहेत. तिथल्या लोकांच्या मध्ये सुद्धा आपण बघितलं तर खूप डिसिप्लिन आणि रूल फॉलो करण्याची त्यांच्यामध्ये मानसिकता ते आपल्या देशामध्ये दिसून येत नाही. बरं ठीक आहे, तिथलं शासन सुद्धा तेवढं स्ट्रिक्ट आहे. कुठल्याही देशामध्ये तुम्ही बघा, तिथलं शासन अगदी स्ट्रिक्ट असल्यामुळे तिथले लोक तिथले फॉलो करतात. आणि तर फॉलो करण्याचं मेन कारण काय आहे, तर तिथलं शासन एवढं स्ट्रिक्ट आहे की तिथे कोणताही राजकीय सपोर्ट किंवा कोणताही बॅक सपोर्ट तिथल्या लोकांना नसतो. तर तिथलं जे शासन आहे तेच त्या लोकांचा सपोर्ट असतो. तर आपल्या देशामध्ये अजून एक गोष्ट बदलण्यासारखी आहे, ती म्हणजे सगळ्यात पहिली म्हणजे राजकीय जी आता वातावरण चाललेलं आहे, राजकीय वातावरण, ते आपल्या सर्वांना माहितीच आहे. आता त्यात वेगळं काही बोलायची गरज नाही, सर्वांना सगळं सर्व दिसते. पण आपल्या लोकांना सवय लागली की कॉम्प्रोमाइज करायचं, दुर्लक्ष करायचं आणि एखादा आपल्याला अन्याय झाल्यानंतर ठीक आहे आंदोलन करा. अजून एक गोष्ट मला चुकीची वाटते आपल्या देशामध्ये लोकांची मानसिकता आहे की एखाद्याच्यावर अन्याय झालाय तर त्या अन्यायाविरुद्ध लढा उठवतात ही चांगली गोष्ट आहे, पण तो लढा उठवण्याची पद्धत ही चुकीची आहे. आपण रस्त्यावरून जाळपोळ करणं, गाड्या पेटवणं हे आपल्या शासनाचीच मालमत्ता आहे आणि त्या आपल्याच सामान्य लोकांनी भरलेल्या टॅक्समधून आलेल्या गोष्टी आहेत. तर त्यांचं नुकसान आपण करतो हे गोष्ट एक सगळ्यात चुकीची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायला खूप वाईट वाटते, कारण आपल्या छत्रपती महाराजांच्या काळामध्ये सुद्धा जी गोष्ट स्त्रियांच्या विरोधात अत्याचार झालेला असतो, स्त्रियांच्यावर अत्याचार झालेला असतो, त्यावेळी महाराजांनी त्या व्यक्तीला वैयक्तिक त्या व्यक्तीला चौरंग करण्याची प्रथा होती. तर हे सुद्धा एक खरोखर अभिमानास्पद शासन त्यावेळी होतं. तर आज का ते होत नाही? कारण लोकांचं लक्षच नाही शासन व्यवस्थेकडं आणि काही गुन्हेगार लोकांना सपोर्ट असतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण आपली सामान्य लोकांची एकता यापुढे कोणताही मोठा सपोर्ट नाही आहे. म्हणजे आपली एकता हाच मोठा सपोर्ट आहे. तर आजकाल ती फॅशन आली की कुठल्या तरी आपल्या बहिणीवर, मुलीवर, आईवर अत्याचार झाल्यानंतर आपल्या समाजामध्ये प्रथा आहे की ते मेणबत्त्या घेऊन फिरणं, बॅनर लावून फिरणं, यापेक्षा त्यावेळी महाराजांनी जे शासन व्यवस्था लागू केली होती की असं काही आपल्या समाजामध्ये अत्याचार झाला किंवा साम्राज्यामध्ये अत्याचार झाला तर त्याला ती कठोर शिक्षा केली जायची. कारण का, त्यावेळी कोणतंही राजकीय किंवा लोकशाही या प्रकारचं कोणतंही विधान त्यावेळी नव्हतं. तरीसुद्धा लोकांचा पूर्ण पाठिंबा होता. जे छत्रपती शिवरायांनी जे नियम घालून दिले होते समाजाला ते लोक पाळत होते आणि त्यामुळेच परकीय आक्रमणांना त्या नियमांची भीती होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये कोणताही म्हणजे हे नसायचा, म्हणजे आपला भेदभाव नसायचा त्यावेळी, की हा लहान जातीचा आहे, तो मोठ्या जातीचा, असा कोणताही फरक नव्हता. तर मुळातच त्यावेळी जाती व्यवस्थाच एवढी चांगली होती की त्यामध्ये कोणी असं म्हणत नव्हतं हा खालच्या जातीचा आहे, वरच्या जातीचा आहे. सगळे त्यावेळी समान होते आणि कोणावरही अन्याय झाला तरी कायदा आणि नियमच असायचा. त्यामुळे त्यावेळची जनता सुखी आणि समाधानी असायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अपेक्षा सुद्धा त्यावेळच्या लोकांच्या जास्त नव्हत्या. आता लोकांचं कसं आहे, अति पाहिजे. तर आता तुम्ही जेवण साखळी जर मी म्हणलो, आता तुम्ही बघा जमिनीतून आपण धान्य पेरल्यापासून आपल्या ताटामध्ये ते अन्न येईपर्यंत आपण किती कष्ट घेतो. हे कष्ट त्यावेळी सुद्धा घेत होते आणि आता सुद्धा घेत आहेत. पण फरक एवढाच आहे की त्यावेळी त्या आधुनिक ज्या गोष्टी आहेत त्यांच्यावर अवलंबून न राहता पारंपरिक पद्धतीने शेती किंवा बाकीचे व्यवसाय केले जायचे. तर त्यामध्ये आता आजकाल बघतोय आपण, तर सगळीकडे झालेलं आहे, भेसळीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, प्युअरिटी जवळजवळ खूपच कमी झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे जसं आपण म्हणतो की जुनी लोक खूप ताकदवान होती आणि त्यांचं राहणीमान सुद्धा एकदम स्ट्रॉंग होतं. तर त्याचं कारणही तेच होतं की त्या लोकांचं विचार तसं होतं. आत्ताच्या लोकांचा विचार नाही. आपण कुठं बाहेर गेलो, फास्ट फूड खा, कुठं ते पिझ्झा बर्गर खा, कुठं ती प्लास्टिकमधले कुरकुरे वगैरे खा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण डिसिप्लिनचा भाग त्या ठिकाणी येतो ज्या ठिकाणी आपण बाहेर कुठे पण जातो. तर डिसिप्लिन म्हणजे काय, जसं आपण घरामध्ये स्वच्छता ठेवतो, आपली स्वतःची स्वच्छता ठेवतो, तसं आपण घरातून बाहेर गेल्यानंतर तो विचार का ठेवत नाही? आपण जसं बाहेर जातो, आता मोठमोठे लोक पण मी बघितलं की मी सुद्धा प्रवास करतोय, मी सेनेमध्ये काम करतोय, तर मी भारतातील भरपूर ठिकाणी फिरलो, तर मी अशी लोक सुद्धा बघितलेत की जे खरोखर चांगले विचार पाहून बाहेर पडतात. पण काही लोक असे आहेत की जे मोठ्या विचारांचे लोक असतात, जे गाडीमधून कचरा फेकणे, बॉटल फेकणे, निसर्गामध्ये बाहेर कुठेही, पण ते हे विचार करत नाहीत की बाहेरचे देश एवढे सुधारले पण आपला देश सुधारायला पाहिजे असा विचार नाहीत करत. जर त्यांनी हा विचार केला आणि जे कोणी कचरा करतात बाहेर, त्यांच्यासाठी माझी एक रिक्वेस्ट आहे की आपला देश हा हेच आपलं पहिलं घर आहे. त्यानंतर राज्य आलं, जिल्हे आले, गाव आले, तालुके आले. पण आपण आपल्या घरात कधी कचरा फेकतो का? आपण फेकू शकत नाही, कारण आपल्याला माहित आहे ते किती घाण दिसतं. कोणी बाहेरचं आलं किंवा आपल्या स्वतःला सुद्धा वाईट वाटतं, त्यामुळे आपण घरात स्वच्छता ठेवतो. त्यामुळे आपले विचार पहिल्यांदा बदलायला पाहिजेत आणि बाहेरच्या देशापेक्षा सुद्धा आपला देश खूप महान आहे, कारण आपल्या देशात एवढा मोठा प्राचीन इतिहास आहे आणि त्या इतिहासातील आपल्या थोर लोकांनी आपल्या भविष्यासाठी खूप मोठ्या गोष्टी करून ठेवलेल्या आहेत. पण त्या आपण फॉलो करायला पाहिजेत, त्या आपण पाळल्या पाहिजेत. त्या पाळल्या तर नक्कीच शासनाकडे सुद्धा आपल्याला पाया पडायची गरज लागणार नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे मित्रांनो, की आजकाल ती म्हणजे बाकीच्या गोष्टी भेसळ म्हणा किंवा जीवनशैली बदलली, सगळ्या गोष्टी फास्ट झाल्या आणि म्हणावी तितकी पूर्वीसारखी ताकद आता आपल्या खाण्यामध्ये पण नाही, लोकांच्यामध्ये पण नाही. सहनशक्तीसुद्धा खूप कमी झालेली आहे. तर याची कारणंसुद्धा तीच आहे की आपण आधुनिकतेकडे जास्त डिपेंड, म्हणजे आधुनिकतेवर जास्त अवलंबून राहिलो. आपण पारंपरिक, आता आपलं कोकणातले एक मित्र आहेत ते प्रसाद म्हणून, तर त्यांचं चॅनल आहे आपलं कोकणी रानमाणूस म्हणून युट्यूबला चॅनल आहे, खरोखर बघा. तर तो माणूस इतका धडपडतोय की जल जंगल आणि जमीन वाचवायसाठी, आणि त्याच्यावर त्यांनी खूप कॅम्पेन वगैरे चालवले आणि खूप लोकांनी सपोर्ट सुद्धा केला आहे. ते चॅनल तुम्ही नक्की बघा. मालवणी लाईफ म्हणून एक पण सुद्धा आहे आणि दुसरं एक प्रसाद गावडेंचं कोकणी रानमाणूस, तर खरोखर त्यातून खूप शिकण्यासारखं आहे. तर खरोखर त्या गोष्टी जर आपण वाचवल्या, आता तिथं जर तुम्ही आपल्या घाट सेक्शन सोडून खाली उतरलात कोकणामध्ये, तर त्या ठिकाणी तुम्ही बघाल, ज्या ठिकाणी मित्रांनो रासायनिक खतांचा वापर, पेस्टिसाइड्स म्हणा किंवा ज्या फवारण्या आपण करतो त्यांचा वापर ज्या ठिकाणी शून्य असतो, त्या ठिकाणचं हवामान, त्या ठिकाणी पूर्ण जीवनसाखळी एकदम बॅलन्स असते. आणि आजकाल आपण म्हणतोय की पहिल्यासारखं राहिलं नाही, आता कसं राहणार मला सांगा. जर आपणच त्या गोष्टी फॉलो नाही केल्या, आपण आपल्या शेतातच जर अशी कीटकनाशक, रासायनिक द्रव्य वगैरे वापरायला लागलो आणि जर शेती करायला लागलो, तर ही आधुनिक शेती किंवा खूप मोठा विकास झाला असं मला तरी अजिबात वाटत नाही. पण ज्यावेळी तुम्ही स्वच्छ अन्न, स्वच्छ हवा आणि स्वच्छ पाणी हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणताच मोठा बदल करू शकत नाही. आणि बाहेरचे देशसुद्धा खरोखर या बाबतीमध्ये खूप पुढे गेलेले आहेत, कारण त्यांचे विचार तसे आहेत. आपल्याला मित्रांनो आपले विचार बदलायला पाहिजे. आणि आता मी जी गोष्ट थोडंसं साईडला गेलो की ती गोष्ट सगळ्यात मोठी बदल करण्याची गोष्ट आहे, जे आजकाल आपल्या देशामध्ये मुलींवर किंवा स्त्रियांवर अत्याचार होत आहेत, तर खरोखर लाजिरवाणी गोष्ट आहे. आपण स्वतःला जर आमच्या इकडे कोल्हापूरला म्हणतात बापय आहे, मी बापय आहे, मी मर्द आहे, तर खरा मर्द त्यालाच म्हणतात मित्रांनो, जे आपण आपल्या मुलगी, पत्नी, आई, बहीण, ज्या काही स्त्री आहेत आपल्या, त्यांचा सन्मान करायला पाहिजे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे की त्या सुद्धा आमच्याप्रमाणे स्ट्रॉंग होतील. तर मित्रांनो अशीच एक मी तुम्हाला सांगतो, आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वेंगुर्ल, भुदरगड तालुक्यामध्ये वेंगुर्ल गावामध्ये savyasachi gurukulam म्हणून एक ठिकाण आहे. तर त्या ठिकाणी मित्रांनो शस्त्र आणि शास्त्राचं पूर्ण ज्ञान त्या ठिकाणी दिलं जातं आणि तिथं कोणत्याही प्रकारचे लोक जाऊ द्यात, त्यांचं स्वागत असतं. आणि खरोखर आजच्या काळाची तर खूप गरज आहे. पूर्वी तर आपल्या छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये स्त्रियांनी सुद्धा हत्यारं घेतली होती, पण ती का घेतली होती? अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी. कारण त्यावेळी असं न्यायव्यवस्था किंवा असं ज्या गुन्हेगारी लोकांना जे सपोर्ट मिळत होते त्या गोष्टी त्यावेळी नव्हत्या असं नाही, त्यावेळी सुद्धा होत्या. पण त्यावेळी शासन एवढं कडक होतं की ते गोरगरिबांना न्याय नक्की मिळायचा आणि याची 100% काय 1000% गॅरंटी होती. कारण त्या गोष्टी अंमलात आणल्या होत्या आणि त्या प्रत्यक्षात घडल्या होत्या. त्यामुळे त्यावेळी लोकांच्या मनामध्ये भीती, गुन्हेगारांच्या मनामध्ये सगळ्यात मोठी भीती होती. त्यामुळे स्त्रियांना सशक्त करणे हे सगळ्यात मोठी काळाची गरज आहे. आणि आपण आता म्हणतो की स्त्रिया चंद्रावर मंगळावर जाऊन आल्या, तर त्या आपल्या शास्त्रज्ञ आहेतच, आपल्याला माहितच आहे. याबरोबर भरपूर आपल्या इतिहासामध्ये सुद्धा घडून गेलेल्या थोर स्त्रिया आहेत. तर त्यांच्याकडून शिकणं म्हणजे काय, त्यांची रील बघणं किंवा त्यांचं पुस्तक वाचलं म्हणजे आपण बदल केलाच नाही, ते आपल्या आयुष्यामध्ये अंमलात आणायला पाहिजेत त्या गोष्टी खरोखर. तर स्त्रियांच्यासाठी हे एक मी आता जे सांगितलं तुम्हाला, वेंगुर्लमध्ये एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी तुम्ही नक्की जाऊन भेट देऊन या आणि मला सांगा खरोखर त्या ठिकाणी लहान मुलींपासून वयस्कर युवक अवस्थेमधील स्त्रियांना सुद्धा ट्रेनिंग दिलं जातं. आणि खरोखर त्यावेळी महाराजांनी ह्या गोष्टी स्त्रियांना तलवार घ्यायची का वेळ आली, कारण खरोखर त्यावेळी शत्रूचं बळ एवढं म्हणजे मनुष्यबळ एवढं जास्त होतं की त्यांच्या अत्याचाराने खूपच गोष्टी वाईट गोष्टींचा प्रभाव वाढलेला होता. त्यामुळे महाराजांनी या गोष्टी आपल्या स्वराज्यामध्ये, ज्याला हिंदवी स्वराज्य आपण म्हणतो, त्यामधील सगळ्या स्त्रियांना या गोष्टी सांगितल्या जात होत्या आणि त्याप्रमाणे त्या स्त्रिया सुद्धा तशा लढल्या. खरोखरच अभिमान वाटतो आपल्याला. पण आजकालची स्त्री एवढी स्ट्रॉंग का होत नाही, कारण त्याचे विचारच अजून तिथपर्यंत पोहोचलेले नाहीत. तर त्या विचारांच्या ठिणगीला फूंक मारण्याचं काम आपलं आहे मित्रांनो. पण खरोखर आता आपल्या ज्या घटना घडलेल्या आहेत, मी त्या आता ऐकलं, तुम्हाला पण माहीत असतील की आपल्या देशामध्ये लहान लहान मुलीपासून मोठ्या मुलींपर्यंत अत्याचार एवढा वाढलेला आहे आणि एवढी लोक एकत्र होऊन आंदोलन करतात. काही ठिकाणी मेणबत्त्या पेटवणं तर मुळात माझ्या ते डोक्यातच नाही, मला पूर्णपणे चुकीचं वाटते. मेणबत्त्या पेटवण्यापेक्षा तुम्ही मित्रांनो त्या गुन्हेगाराला पेटवा, तुम्हाला शासनाकडे पाय पसरायची गरज लागणार नाही, हात हात जोडायची गरज लागणार नाही. पण याचा मी बोलण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही कायदा हातात घ्या.
तुम्ही अशा स्ट्रिक्ट रूल तुमच्या मनामध्ये ठेवा आणि तुमच्या मुलींना, बहिणींना शिकवा की कायद्याकडे जायची तुम्हाला गरजच लागणार नाही आणि तो गुन्हेगारच तुमच्याकडे येणार नाही, अशी तुम्ही तरतूद तुमच्या आयुष्यामध्ये करून ठेवा. तर खरोखर आपल्या लहान मुलीला ना जन्मल्यापासूनच हे शस्त्र शास्त्राचा अभ्यास करून देणं हे खूप महत्त्वाचं आहे, आज काळाची गरज आहे. आणि आपण जे म्हणतो की बाबा इथं आपल्या इथं खूप भेसळ आहे, इथं ते ओरिजिनल मिळत नाही आणि आजकाल ते जास्त ट्रेंड आहे ऑर्गॅनिक आणि रासायनिक. तर मित्रांनो, ह्या गोष्टी आपण शांत असं एका ठिकाणी बसून तर आपल्याला मिळणार नाही, त्यासाठी आपल्याला धडपडायला लागणार आणि आवाज उठवल्याशिवाय कोणतीही गोष्ट भेटत नाही, ही पहिली गोष्ट आहे. पण तुम्ही म्हणाल की मी घरात बसलोय, यूट्यूबवर मी नॉलेज घ्यायला लागलोय, गुगलवर सर्च करतोय कोणती गोष्ट चांगली आहे कोणती, ठीक आहे, तुम्ही ते सर्च करून नॉलेज घेऊ शकता, पण ती तुम्ही स्वतः मिळवू नाही शकत जोपर्यंत तुम्ही बाहेर पडू शकत नाही. आणि बाहेर पडून मित्रांनो, आता मला सांगायला अभिमान वाटते की शेतकऱ्याकडे एवढं दुर्लक्ष केलं जाते, शासन सुद्धा एवढं दुर्लक्ष करते, तर शेतकऱ्याला आंदोलन करायची वेळ काय येते? कारण शासनच असं आहे. आता आपल्याला माहित आहे की मित्रांनो, आपण म्हणतो की जल, जंगल आणि जमीन वाचवायला पाहिजे, पण आजकालचं शासन काय करते? आता तुम्ही बघताय तर जंगल तोड होते, एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डरांना त्या जागा हडपण्यासाठी आपलं शासन मदत करते. तर हे कुठंतरी खूप मोठा चुकीचा बदल होत आहे आपल्या समाजासाठी आणि आपल्या भविष्यासाठी. तर खरोखर ह्या गोष्टींसाठी सुद्धा आवाज वाढवा. मी तर म्हणतो ते बर्थडेचे आणि कोणाचं कोण निवडून आला याला याच्या शुभेच्छा देण्यापेक्षा तुमचं स्टेटस असं असायला पाहिजे की आपण समाजासाठी काय करतोय किंवा आपण देशासाठी काहीतरी करतोय, अशा प्रकारचं स्टेटस असेल ना तर लोकांचं ते स्टेटस बघूनच विचार बदलतील थोडंफार. नाहीतर मी बघतोय आता आजकाल व्हॉट्सअपचे ग्रुप भरपूर आहेत, वाढदिवसाच्या शुभेच्छा, गुड मॉर्निंग, गुड नाईट. आणि गुड मॉर्निंग गुड नाईट तर मी म्हणतोय की अशी लोक का टाकतात गुड मॉर्निंग गुड नाईट, की बाबा ते ग्रुपमधल्या लोकांना माहीतच नाही गुड मॉर्निंग म्हणजे सूर्य उगवला आणि गुड नाईट म्हणजे सूर्य मावळला, हे आपल्याला माहीतच नाही का? त्या गोष्टी आपण दररोज बघतोय. पण अशा काही गोष्टींचं स्टेटस तुम्ही लावा जावं की त्या गोष्टीतील विचारामुळं आपल्या विचारामध्ये बदल होतील आणि त्या असे स्टेटस असायला पाहिजेत की ते आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी आणि आपल्या स्वतःच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचं असायला पाहिजे. त्यावेळेस तर आपण बदल करू शकतो मित्रांनो. आणि मी तर म्हणतो की याची सुरुवात आपण, एवढा मोठा देश आहे, एवढा मोठा देश सांभाळणं सुद्धा काही खायची गोष्ट नसते, पण जर आपण स्वतःच्या घरापासून, स्वतःच्या कुटुंबापासून सुरुवात जर केली तर या गोष्टी बदलायला जास्त वेळ लागणार नाही. आणि माझी एक विनंती आहे तुम्हाला मित्रांनो, बाहेरच्या देशात मी बघतोय, म्हणजे मी कधी बाहेरच्या देशात गेलो नाही, आता मी बॉर्डरवर वगैरे ड्युटी करत असल्यामुळे मी बाहेरच्या देशांच्या बॉर्डर बघितल्या, पण त्या देशांतली व्यवस्था आणि कायदे व्यवस्था ही आपल्याला असं मी आज सांगितलं की ऑनलाईन नॉलेज भेटतं आणि किंवा एखाद्या अनुभवी व्यक्तींच्याकडून सुद्धा भेटतं. तर तशा मला भेटल्या. पण खरोखरच तिथल्या लोकांना सुद्धा मानावं लागेल बाहेरच्या देशातल्या, की त्यांच्यामध्ये जे डिसिप्लिन आहे ते डिसिप्लिन खूप महत्त्वाचं आहे आणि ते डिसिप्लिन आपल्या देशातल्या लोकांच्यामध्ये सुद्धा येऊ शकतं. तर डिसिप्लिन आणणं ही काही मोठी गोष्ट नाही, फक्त आपलं विचार बदलायला पाहिजे. विचार जर बदलले ना मित्रांनो, सगळ्या गोष्टी बदलतात. आणि मी बघितले, जे आपण फक्त काही बघत असतो ते बघतो. आता आपण रील यूट्यूबवर बघत असाल तुम्ही, तर रील आपण काय करतोय, काही गोष्टी आपण सर्च करून बघतो, ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे, ज्या गोष्टी आपल्यासाठी चांगल्या आहेत. पण काही लोक असंच मोबाईल उघडला, यूट्यूब ओपन केलं, चला रील पहिलं प्ले झालं, चला नुसतं बोटांचा व्यायाम चालू. म्हणजे आपण काय बघतोय काय आपल्याला ते पण समजत नाही. आपण त्यामध्ये खूप वेळ वाया घालवतो मित्रांनो. आपल्या आयुष्यामध्ये खरोखर जर तसा विचार केला तर एक एक मिनिट सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. जर त्याची व्हॅल्यू आपल्याला समजली तर, जर समजली नसेल तर आपण असंच करत बसणार, रील बघत बसणार, आयुष्य असंच चालत राहील, दिवस संपत जातील आणि आपलं वय संपत येईल आणि शेवटी आपण म्हातारे झाल्यानंतर विचार करू आपण आपल्या भूतकाळामध्ये काय केलं. आणि मित्रांनो, एक सगळ्यात मोठी गोष्ट, कुटुंबाला सपोर्ट करा, कुटुंबातील मोठ्यांचा आदर करा आणि कुटुंबाच्या भविष्यासाठी तुम्ही काही अशा मोठ्या निर्णय घेण्याची गरज आहे की जेणेकरून आपल्या कुटुंबावर किंवा आपल्या घरच्यांच्यावर, आपल्या स्त्रियांच्यावर बाहेरच्यांची वाईट नजर पडणारच नाही, असं काही आपल्याला निर्णय घेण्याची गरज आहे. त्याचवेळी आपल्याला स्वतः स्वावलंबी झाल्यासारखं आपल्याला फील होईल. आणि खरोखरच आजची शासन व्यवस्था तर खरोखर विचार करण्यासारखी आहे. कारण मी तर जास्त माझे दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्यामुळं आज मी इथं या स्टेजला आणि इतका खंबीरपणे राहतोय. फक्त त्यांचे विचार आणि त्यांचं पूर्ण जीवनचरित्र हे माझ्या हृदयामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, मी आज हे तुम्हाला सांगतोय आणि खरोखरच चांगल्या गोष्टी सांगणारी खूपच कमी लोक आपल्या आज देशामध्ये आहेत. कारण बाकीच्या फालतू गोष्टींमध्ये वेळ घालवणं हे आपल्याला तर पटत नाही. पण खरोखर ह्या खूप मोठं बदल आता आजकाल तुम्ही बघताय की शासन काय करतंय की एकीकडे सांगतंय की झाडे लावा, झाडे जगवा. आणि मित्रांनो, प्रदूषणाचा सगळ्यात मोठा मुद्दा, जे प्लास्टिक आपण आपल्या घरात आणतो आणि घरातून जे बाहेर जातंय ते मित्रांनो कुठं जातंय याचा आपण कधी विचार केला असेल तर खरोखर विचार करा. आपल्या घरामध्ये शक्यतो अशा पारंपरिक गोष्टींचा वापर करा की ज्या निसर्गामध्ये सहजपणे विरघळून जातील. पण प्लास्टिक मला वाटत नाही की आता वेगवेगळ्या प्रकारचं प्लास्टिक पण यायला लागले.
कमी मायक्रॉनवाले वगैरे ठीक आहे, पण मी म्हणतोय की तुम्ही असं करा की तुमच्या अवतीभोवतीच्या निसर्गामध्ये प्लास्टिक राहणारच नाही. तर कारण का मित्रांनो, खरोखर भविष्यात अशी एक मोठी समस्या आपल्याला आता बघायला मिळणार आहे.
आपण सुधरत नाही ती समस्या
आपल्या जास्तच जवळ येत चाललेली आहे.
म्हणजे प्रदूषण
म्हणजे ठीक आहे, हायवेतलं प्रदूषण प्रदूषण झालं, पण आपल्या ज्या आसपासच्या भोवतालच्या परिसरामध्ये जे आपण प्रदूषण करतो ते प्लास्टिकचं प्रदूषण सगळ्यात खूप भयंकर आहे. आणि मित्रांनो, आपल्याला वाटत असेल की आपण गेलोय कुठेतरी चॉकलेट खाली, आपले वेफर्स खाली, काही प्लास्टिकच्या ज्या गोष्टी घेतो त्या आपण सहज फेकून टाकतो आणि विचार करतो गेलं खिडकीतून बाहेर, काय टेन्शन नाही. पण तसं नाही मित्रांनो, ते एक एक प्लास्टिकची गोष्ट निसर्गामध्ये पसरून निसर्गातलं वातावरण तर दूषित करतेच, पण त्याचबरोबर मित्रांनो आता तुम्ही पाण्याची समस्या आपल्याला माहीत असेल, नद्यांमध्ये कंडिशन आहे पाण्याची, तर आपल्या इकडे तर त्यांच्या नद्यांच्या काठामध्ये किंवा ज्या ठिकाणी सिटीची लोकेशन आहेत, मोठी मोठी शहर आहेत, त्या ठिकाणी जर सांडपाण्यातून प्लास्टिक माणसाच्या कृत्यातून जे माणसं फेकतात, आता जे एक मला एक अजून एक आपला हिंदू संस्कृतीचा देश आहे,
एवढी वाईट मोठमोठ्या आपल्या महिन्या
खूप सण येतात, तर सण साजरे करताना सुद्धा मित्रांनो ज्या गोष्टी काही विसर्जन करतो आपण नदीला पाण्यामध्ये, तर ते आपण देव मानून करतो आणि त्याच गोष्टी आपण विसर्जन करतो ज्या त्या पाण्यामध्ये पण आपल्याला त्याचा किंवा निसर्गाला कोणताही त्रास होणार नाही.
मिक्स होत
तर ह्या गोष्टी पहिला विसर्जन करत होत्या, पण आजकाल तुम्ही बघितले, मी भरपूर वेळा बघितले या गोष्टी की प्रत्येक सणामध्ये असं मोठमोठ्या प्रमाणात आपले लोक एकत्र येतात आणि सण साजरे करतात. मग शेवटच्या दिवशी काय होतं, ज्या त्या गोष्टी आपण विसर्जन करायला जातो, प्लास्टिकच्या पिशव्या, त्या अशा गोष्टी, एवढ्या गोष्टी पाण्यामध्ये बिंदास टाकतो की जसं काय आपल्याला त्याचा काही फरकच पडणार नाही.
अगरबत्तीचे पॅकेट
पण मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या घरात दारात जर टाकत असाल, मागून सुद्धा काही लोक टाकत असाल, ते सुद्धा तुमच्या दारातच येणार.
तुमच्या पाठी
आणि ज्यावेळी एखादी घाण आपल्या दारात येते तर ती घरात यायला जास्त वेळ लागत नाही.
आपल्या शरीरात मित्रांनो
त्यात मोठा गंभीर विषय आता शास्त्रज्ञांनी शोधून काढलाय, तो म्हणजे मायक्रोप्लास्टिक.
आता
कॅन्सरचं सगळ्यात मोठं कारण हे प्रदूषणच आहे, कुठंतरी लक्षात ठेवा. जे हवेतलं प्रदूषण आहे त्यांना आपल्या फुफ्फुसाला त्रास होतो. पूर्ण ऑक्सिजन जर शुद्ध नसेल ना, आपल्या मेंदवाला सुद्धा ऑक्सिजन लागतो आणि ऑक्सिजन जर शुद्ध नसेल तर आपल्या शरीरावर त्याचा खूप वाईट परिणाम होतात. आणि दुसरी गोष्ट पाणी आहे, पाण्यामध्ये तर आता मायक्रोप्लास्टिक सापडायला लागले.
तर मोठ
त्या फॅक्टऱ्यांचं दूषित पाणी म्हणा, हॉस्पिटलचे ड्रेन सिस्टम म्हणा, पिण्याच्या पाण्यामध्ये कुठंतरी नकळत मिसळत आहे.
आपल्या लोक ते
बघत नाही, लोक दररोज बघतात, कोणतरी बघणार, रील बनवणार आणि टाकणार, झालं काम. हेच आपल्या देशातलं आपलं नागरिकत्वाचं
उद्देश आहे लोकांना
आपला विचार खरोखर बदलायला पाहिजे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट ती आपल्या स्त्रियांना तुम्ही
आपल्या कुटुंबातील जेवढं बनवाल एवढं तुमचं
भविष्य स्ट्रॉंग राहणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि खाण्यापिण्यामध्ये शक्यतो माझं रिक्वेस्ट आहे सर्वांना की फास्ट फूड शक्यतो टाळा. तुम्ही फास्ट फूडच्या कम्पेअरला दुसऱ्या गोष्टी ज्या आपल्या शरीरासाठी, आपल्या भविष्यासाठी चांगल्या असेल
खात जा. मित्रांनो, बाहेर
ते फिरायला गेला
कृपया प्लास्टिक
आपल्या जवळ ठेवा आणि ते पेटीमध्ये दिसेल तर तिथे टाका किंवा ते आपल्या बरोबर घेऊन आपल्या घरापर्यंत आपल्या आसपास जवळ कुठेतरी कचरा कुंडी असेल तर त्या ठिकाणी टाका.
एखाद्या कचरा
ज्या ठिकाणी ते प्लास्टिक व्यवस्थित नियोजनबद्ध डिस्पोज केलं जातं त्या ठिकाणी टाका, कारण बाहेर टाकू नका. हे लक्षात ठेवा की भविष्य आपलं एवढं जर आपण असंच वागत राहिलो ना, आपलं भविष्य खूप वाईट आहे पुढं. कारण आपल्याला पुढं स्वच्छ हवा. आता दिल्ली, हरियाणा या ठिकाणचे प्रदेश आहेत ना, एवढं डेंजर कंडिशनमध्ये आहेत की घरामध्ये एअर प्युरिफायर लावायची वेळ येत आहे. पण लावणार, ज्याच्याकडे पैसा आहे तोच लावणार, सामान्य माणूस तर नाही लावू शकत.
रुपये
त्यामुळे मित्रांनो बरोबर स्वच्छता आपल्या घरापासून, आपल्या घरामध्ये जसं आपण करतो तसं आपल्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि आपल्या देशामध्ये जर
झाल्या बरोबर बाहेर
देशांना सुद्धा लाजवेल असा आपला देश आहे मित्रांनो. तर खरोखर आपल्या देशाचा खूप मोठा इतिहास आहे.
तर
माझं मत आहे की खरोखर आपण आपल्या स्वतःमध्ये ज्यावेळी बदल करू ना त्याचवेळी आपला देश बदलला जाईल, हे लक्षात ठेवा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट तर ती करा की त्याला आणि आपल्या कुटुंबाला स्ट्रॉंग करा.
पण आपल्या आपलं
गाव आपलं, तालुका आपला, जिल्हा आपला ऑटोमॅटिक स्ट्रॉंग होऊन जाईल.
आपला देश
तर मित्रांनो खरोखर ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अंमलात आणा.
आता मी तुम्हाला
लाईव्ह येऊन सांगतो, कारण मी आता
देशाच्या
मी ड्युटी करतोय.
त्यातला
माझ्या आयुष्यातला काही वेळ काढून मला असं तुम्हाला सांगायची गोष्ट वाटते, कारण खरोखर मला
आम्ही तर एक
देशाचे सैनिक आहे, आम्ही देशाबद्दल एवढं सेन्सिटिव्ह आहे. पण आम्हाला कुठेतरी वाटतं खरोखर आपला देश असं म्हणायला लागायला नको आपल्या देशातल्या लोकांना की बाहेरचे देश किती पुढे गेले, खूप पुढे गेलेला आहे.
आपला देश सुद्धा
पण फक्त आपले विचार पुढे गेलेले नाही. आपले विचार
तेच आहेत जुने की हो
आपल्याला काय फरक पडते, हे चुकीचं आहे मित्रांनो.
आपला देश
सगळ्या देशातले लोक आपले बंधू भगिनी आहेत. बरोबर या आपल्या विचारामध्ये ज्यावेळी बदल तुम्ही कराल खूप मोठा बदल घडेल.
आणि खरोखर मी
असं तुम्हाला भेटत राहीन आधीमध्ये ज्या गोष्टी माझ्याकडे जे चांगले अनुभव आहेत ते तुम्ही तुमच्यापर्यंत शेअर करत राहीन.
तोपर्यंत.
तर तुम्ही बघत राहा मावळं आम्ही यूट्यूब चॅनल.